नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोड येथे अंजन शलाका प्रतिष्ठा सोहळा उत्साहात. आमदार अब्दुल सत्तार, खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, ललित गांधी यांची प्रमुख उपस्थिती. अहिंसा झोनच्या नामफलकाचे अनावरण. सिल्लोड येथे सुरू असलेल्या jain समाजाचे 17वे तीर्थकार श्री कुंथुनाथ भगवान यांच्या प्रतिमेचा अंजन शलाका प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा समारोप पप्पू आचार्य भगवंत श्रीमद विजय दर्शन वल्लभ सुरीश्वर जिमसा सहित साधू साध्वी वृंद यांच्या सानिध्यात विविध धार्मिक विधीने उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार तसेच खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, जैन समाजाचे आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, जैन परिषदेचे सदस्य तनसुख झांबड यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या 9 दिवसापासून सुरू असलेला हा सोहळा अविस्मरणीय असून सोहळा सिल्लोड शहरात होत असल्याचा मनस्वी आनंद असल्याचे स्पष्ट करीत येत्या काळात मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यावर श्री कुंथुनाथ भगवान यांच्या नावाने भव्य प्रवेशद्वार उभारण्यात येईल अशी घोषणा देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी या प्रसंगी केली. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना राज्यात jain समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आले. यावेळी मी अल्पसंख्याक विकास मंत्री होतो. अल्पसंख्याक विकास मंत्री असताना जैन समाजाच्या विविध अडीअडचणी जाणून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला असल्याचे आमदार अब्दुल सत्तार यावेळी म्हणाले.
किया है. मैं उनका इस तालुके का आमदार इस नाते से तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
या प्रसंगी खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी देखील मनोगत व्यक्त करून आयोजित अंजन शलाका व प्राणप्रतिष्ठा सोहळानिमित्त उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी खासदार डॉक्टर कल्याणराव काळे, आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते श्री कुंथुनाथ भगवान मंदिराच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमात जैन गुरु श्री कृपा वल्लभजी, श्री प्रणव मुनीजी, श्री नम्र वल्लभजी यांच्यासह जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, सुनील सेठ पाटणी, सकल राजस्थानी समाज मंडळाचे तालुका अध्यक्ष विनोद मंडलेचा, सुभाष सेठ जैन, शिवसेनेचे जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल, तालुका प्रमुख मारुती पाटील वराडे, शहर प्रमुख मनोज जवर, राजेंद्र ठोंबरे, सुधाकर पाटील, प्रशांत क्षीरसागर, दत्ता शेजूळ, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दुर्गेश जयस्वाल, गिरीश शहा, दत्तात्रय पाटील शेजूळ, अनिल गोलेच्छा, भिकनचंद कर्नावट, अनिल बोरा, सुनील जैन, सुनील पगारिया, जिग्नेश नगरिया, दिलीप कांकरिया आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.